नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या 1000 सराव प्रश्नांचा संच आपल्या चॅनलवरती घेत आहोत. त्यामध्ये सर्व विषयांचा समावेश आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. ही जी सिरीज असणार आहे मित्रांनो, ही स्पेशल सराव सिरीज असणार आहे, ज्यामध्ये तुमचा सराव होण्यासाठी एक प्रश्न आणि त्या प्रश्नासाठी 4 पर्याय दिलेले असतील आणि प्रश्न सोडविण्यासाठी तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ देण्यात येईल, जो स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. या 5 सेकंदामध्ये तुम्हाला प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे. त्यामुळे तुमचा चांगला सराव होईल आणि कोणतीही परीक्षा देताना तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. ठीक आहे, तर मित्रांनो चला सुरू करूया आजच्या स्पेशल व्हिडिओला. आजचा व्हिडिओ क्रमांक 1 आहे. यानंतर आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ पुढे घेत राहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, रेला हे पारंपरिक नृत्य प्रकार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतो? पर्याय आहेत पालघर, नंदुरबार, गडचिरोली, सिंधुदुर्ग. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ देण्यात येत आहे. त्या वेळेमध्ये तुम्ही तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता. रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, गडचिरोली. रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आढळतो. प्रश्न दुसरा आहे, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले? पर्याय आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, SM Joshi, Sane Guruji आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख. या ठिकाणी तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ देण्यात येत आहे. त्या वेळामध्ये तुम्ही तुमचे उत्तर देऊ शकता. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3, साने गुरुजी. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी साने गुरुजी या समाजसुधारकांनी आंदोलन केले होते. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे उद्गार कोणाचे आहेत? यामधील पर्याय आहेत गोपाळकृष्ण गोखले, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक आणि विनायक सावरकर. मित्रांनो, 5 सेकंदाच्या वेळात तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3, लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे उद्गार लोकमान्य टिळक यांचे आहेत.
याबरोबरच शासनाचे डोके ठिकाणावर आहे का, राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, हे उद्गार देखील लोकमान्य टिळकांचे आहेत. ब्रिटिशांविरोधी लढत असताना लोकमान्य टिळकांनी हे आपले उद्गार व्यक्त केले होते. यानंतर प्रश्न क्रमांक 4 आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? पर्याय 1 आहे 13 एप्रिल 1919, पर्याय 2 22 फेब्रुवारी 1928, पर्याय 3 7 मार्च 1930 आणि पर्याय 4 आहे 13 ऑगस्ट 1946. या ठिकाणी 5 सेकंदाचा वेळ तुम्हाला देण्यात येईल. या ठिकाणी योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1 13 एप्रिल 1919. जालियन बाग हत्याकांड हे 13 एप्रिल 1919 या दिवशी झाले. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 आहे, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत 1 एप्रिल, 12 मार्च, 11 जुलै, 10 डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3 11 जुलै. जागतिक लोकसंख्या हा दिवस 11 जुलै या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, नाटो या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत Washington DC, New York, Brussels, Geneva. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक सी ब्रुसेल्स. नाटो या संघटनेचे मुख्यालय ब्रुसेल्स या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 आहे, गंगा नदी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखली जाते? पर्याय आहेत भागीरथी, कोसी, महानदी, चंबळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1 भागीरथी. गंगा नदी ही भागीरथी या नावाने देखील ओळखली जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, खूप वेळेस परीक्षेत विचारण्यात आलेला आहे या अगोदर सुद्धा. त्याचे पर्याय आहेत सय्यद अहमद खान, मोहम्मद अली जिना, सलीम मुल्ला खान, आगा खान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 सलीम मुल्ला खान. मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष हे सलीम मुल्ला खान हे होते. त्याचबरोबर आपल्याला असा देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली? या प्रश्न तर मुस्लिम लीगची स्थापना ही 1906 या वर्षी झाली आहे. मुस्लिम लीगची स्थापना जर का विचारली आपल्याला तर 1906 हे उत्तर योग्य उत्तर असेल. आणि मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण असं विचारण्यात आलं, या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल सलीम मुल्ला खान हे मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑस्कर हा पुरस्कार मिळवणारे भारतातील पहिले व्यक्ती कोण? ऑस्कर पुरस्कार मिळवणारे भारतातील पहिले व्यक्ती कोण असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि पर्यायामध्ये आपल्याला देण्यात आलेले आहेत विनोबा भावे, भानू अथय्या, सरदार वल्लभभाई पटेल आणि पंडित भीमसेन जोशी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 2 भानू अथय्या. भानू अथय्या हे ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती आहेत.
प्रश्न क्रमांक 10 आहे, सर्वात जास्त लोकसभा मतदारसंघ असलेले भारतातील राज्य कोणते? पर्यायामध्ये दिलेले आहेत महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश आणि केरळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3 उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात जास्त लोकसभा मतदारसंघ असलेले राज्य म्हणजे उत्तर प्रदेश हे आहे. त्याचबरोबर काही वेळेस महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ किती आहेत असा देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. जर महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ किती असा प्रश्न विचारलेला असेल किंवा महाराष्ट्रात लोकसभेच्या किती जागा आहेत असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो, तेव्हा महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत, त्यामुळे 48 हे उत्तर योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, मंडल आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मंडल आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत 1988, 1965, 1979, 2000. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक सी 1979. मंडल आयोगाची स्थापना ही 1979 या वर्षी झाली होती. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय आहेत कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, इचलकरंजी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3 अहमदनगर. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून अहमदनगर हा जिल्हा ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? पर्याय आहेत ज्ञानेश्वरी, ऋग्वेद, विवेकसिंधू, यजुर्वेद. मित्रांनो, तुम्हाला जर का प्रश्नाचे उत्तर माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करू शकता. यासाठी तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ देण्यात येत आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3 विवेकसिंधू. विवेकसिंधू हा मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत डहाणू, नागपूर, पुणे आणि घोलवड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 घोलवड. महाराष्ट्रातील घोलवड हे ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी पार पडला होता? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हीच द्यायचे आहे. या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुमच्यासाठी मी ठेवतो आहे हा प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे. प्रश्न क्रमांक आणि उत्तराचा पर्याय या ठिकाणी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, ताडोबा अभयारण्य हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर आणि नागपूर.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1 ताडोबा अभयारण्य हे महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? पर्याय आहेत मुंबई, लोणावळा, अंबोली, माळशेज. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 आंबोली. महाराष्ट्रातील आंबोली हे सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती? महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती? पर्याय आहेत नाशिक, बल्लारपूर, नागपूर आणि सिंधुदुर्ग. खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 बल्लारपूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ ही बल्लारपूर या ठिकाणी आहे. मित्रांनो, तुमच्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांपर्यंत देखील हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सूर्यमालिकेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? पर्याय आहेत शुक्र, बुध, नेपच्यून आणि मंगळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1 शुक्र. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह म्हणून शुक्र ग्रह हा ओळखला जातो. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे हे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण प्रश्न पहा आणि आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही परीक्षा देताना त्याचा फायदा नक्कीच होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील द्राक्षांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय आहेत नागपूर, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 4 नाशिक. महाराष्ट्रातील नाशिक हा जिल्हा द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? पर्याय आहेत कर्नाळा, नरनाळा, माळढोक आणि जायकवाडी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1 कर्नाळा. कर्नाळा हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर प्रश्न आहे, चांदबिबीचा महल कोठे आहे? पर्याय आहेत सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नागपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3 अहमदनगर. चांदबिबीचा महाल हा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते आहे? ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते आहे? पर्याय आहेत आपेगाव, गंगाखेड, नरसी, तेरढोकी. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा प्रकारचे छोटे छोटे प्रश्न देखील परीक्षेला विचारण्यात येतात आणि त्यावेळेस आपलं कन्फ्युजन वाढत जातं आणि आपल्याला अशा छोट्याशा प्रश्नाचं उत्तर देखील एखाद्या वेळेस येऊ शकत नाही. त्यामुळे असे छोटे प्रश्न देखील लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1, आपेगाव. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव आपेगाव हे गाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचा जिल्हा कोणता? पर्याय आहेत परभणी, बीड, हिंगोली, नांदेड. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 2, बीड. महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड हा जिल्हा ओळखला जातो. आजच्या व्हिडिओचा शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्रातील खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? महाराष्ट्रातील खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? पर्याय आहेत भीमताल सरोवर, कोलेरू सरोवर, लोणार सरोवर आणि वेबनाड सरोवर. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या प्रश्नाचं उत्तर काय असेल मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुमचा सराव होण्यास देखील मदत होईल. पर्याय आहेत भीमताल सरोवर, कोलेरू सरोवर, लोणार सरोवर आणि वेंबनाड सरोवर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3, लोणार सरोवर. महाराष्ट्रातील खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे लोणार सरोवर. त्याचबरोबर महाराष्ट्रातील खाऱ्या पाण्याचे सरोवर लोणार सरोवर हे कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असेल मग लोणार सरोवर हे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओचे अत्यंत महत्त्वाचे 25 प्रश्न. कोणत्याही परीक्षेची तयारी करत असताना प्रश्नांचा सराव हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आज आपण 25 प्रश्नांचा सराव केलेला आहे. अशाच प्रकारचे अत्यंत महत्त्वपूर्ण 1000 प्रश्नांचा संच आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून यापुढील सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सर्व व्हिडिओंचा फायदा तुम्हाला घेता येईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.